मतदान जनजागृतीसाठी विद्यार्थ्यांची सायकल फेरी, विद्यामंदिर बोरपाडळे शाळेचा उपक्रम. येत्या 20 नोव्हेंबरला विधानसभा निवडणूक होत असून सर्व मतदारांनी सहभागी होत मतदान करावे. मतदारांमध्ये मतदानाबाबत उत्साह तसेच जनजागृती व्हावी यासाठी विद्यामंदिर बोरपाडळे, तालुका पन्हाळा या शाळेतील विद्यार्थ्यांनी सायकल फेरी काढली. यामध्ये शिक्षक अनिल एच मोरे यांनी स्वतः मुलांसमवेत सायकल फेरीत सहभाग घेतला. आराध्या शेटे, आरोही समुद्रे, अनुष्का लबडे, वैष्णवी चव्हाण, राजवर्धन सावंत, सत्यजित पाटील, सोहम निकम, आयुष समुद्रे, लूक समुद्रे, कार्तिक पोद्दार, अनुष चोपडे, गणेश पाटील, स्वराज कोळी, आयुष पाटील, अभिषेक शेटे अशा सुमारे 20 विद्यार्थ्यांनी सायकल फेरीमध्ये मतदानाचे आवाहन केले. संपूर्ण गावातून फेरी काढत भेटलेल्या नागरिकांना मतदान करा, कामे बाजूला ठेवत मतदानासाठी जाण्याची विनवणी विद्यार्थी करत होते. गटशिक्षणाधिकारी शिवाजी मानकर, केंद्रप्रमुख सुभाष केरीपाले, मुख्याध्यापक बाबासाहेब सोरटे आणि शिक्षकांचे मार्गदर्शन लाभल्याचे शिक्षक मोरे यांनी सांगितले. SPS न्यूजसाठी बोरपाडळेहून दत्तात्रय बोबडे.